हॅलो.
हॅलो.
हा,
हॅलो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मी हिंगोली जिल्ह्यातून एक अशोक राठोड बोलतो, शिवसैनिक.
अच्छा अच्छा, अशोकजी जय महाराष्ट्र, बोला की.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हिंगोलीमधून बोलता ना?
हो साहेब.
गद्दार आरामखोर संतोष बांगरच्या मतदारसंघातून.
हो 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 साहेब.
अच्छा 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 अच्छा.
तुमचं भाषण ऐकून थोडं हे झालं साहेब.
अरे बाबा, हो, रडू नका रडू नका रडू नका रडू नका रडू नका. रडून रडून चालेल का अशोकराव?
ते थांबून लावतो तुम्हाला.
रडून चालेल का? आपल्याला लढायचंय. अरे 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 नाही. रडू नका रडू नका. रडण्यामध्ये निष्ठा दिसते तुमची, पण रडून चालणार नाही आपल्याला अशोकराव.
हो साहेब.
रडू नका रडू नका.
तुमचं भाषण ऐकलं आता.
अच्छा
हम्म. धन्य साहेब तुम्हाला. असे शिवसैनिक असले ना
अच्छा,
तर आपलं राज्य कधी येऊ शकतं.
नक्कीच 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 आहे. आपण सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभे राहू, सगळे सोबत उभे राहू.
सतत राहू साहेब, सतत राहू.
या सगळ्या आरामखोर गद्दारांना मातीत गाडायचं काम आपण सगळे शिवसैनिक करू शकतो आणि आपल्याला करायचंय.
हरामखोर तर अलीकडची भाषा झाली साहेब. याच्या पलीकडे जाऊन काय सांगू यायला,
नाही नाही, याच्या त्याच्या पलीकडे शब्दही कमी पडतील त्यांना आरामखोरांना, खरंच.
कमी पडतील यायला हरामखोराला, नालायकाला.
बरोबर बरोबर.
ठीक आहे साहेब, तुमचा नंबर घेतला मी.
त्या संतोष बांगरला सुद्धा, त्या आरामखोरला सुद्धा उद्धव साहेबांनी सगळ्यात पहिले उमेदवारी दिली. त्याचं कौतुक मी त्यावेळेस सोशल मीडियावर केलं.
अरे बाप, ते तर लई मोठी गोष्ट आहे.
त्याच्यानंतर संतोष बांगरचे माझे खूप वेळा फोन पण झाले, पण तो आरामखोर गद्दारी करायला वाटलं नव्हतं.
सर्व सर्व आमच्या इकड सर्व आमच्या इकडचा डाकू आहे.
हो.
पहिल्यापासून त्या दोन नंबर हे होते, पण ते तिकीट दिलं शिवसैनिक शिवसेनेलाच धनुष्यबाणाला मतदान करतात म्हणून निवडून आले.
हम्म.
ते निवडून आल्याच्या नंतर एवढी या हरामखोरांना येतं शपथा खाल्ल्या परभणीमध्ये मोठ्या मोठ्या लढत येतं आणि त्या माणसानं एवढी गद्दारी केली साहेब.
हो. आणि आज तो एवढं सोरणाना अंगावर घालतो आणि म्हणतो दोन हजार चोवीस ला जर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर मी भर चौकात फाशी घेईल. अरे भाडव्या, तू भर चौकात फाशी घेण्याआधी तू ज्या लोकांचं तू मतदारसंघामध्ये काय काम आहे ते बघ ना तुझं म्हणा.
नरेंद्र मोदी तुला कोण आहे म्हणा, पहिली मिशी काढणं म्हणावं त्याला.
हा, पहिले मिशी काढ तुझी.
हा, मग मग फाशी घे.
एवढं सोरणाना आला कुठून तुझ्या अंगावर?
हा, नाही साहेब,
नाही नाही, या गद्दारांना गाड्याचे अशोकराव, आता रडायचं नाही, आपल्याला लढायचंय, लक्षात ठेवा.
नाही नाही साहेब, नाही साहेब.
भावनेच्या भरात तुम्ही रडलात, पण रडू नका आता इथून पुढे बस.
हो हो, नाही कधीच नाही.
नक्की नक्की नंबर सेव्ह करा, कधी आला तिकडे शिर्डी या भागात तर फोन करा.
चालेल चालेल. काय नाव करू साहेब?
भरत भरत मोरे, शिवसैनिक, कोपरगाव.
भरत मोरे, ठीक आहे. बरं बरं, ठीक.
चालेल, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.